श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण फ्लॉवरची अशी एक नवीन रेसिपी बघत आहोत. तर कधी कोणी खाल्लेली नसेल अशी ही रेसिपी, तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हालाही समजेल की नक्की कशी ही रेसिपी येते.
म्हणून हा फोटो खरंच चैतन्य सरांना दाखवेल. पण मला नाही वाटत त्याचा काही उपयोग होईल. चैतन्य सर त्या साठेच्या किती
तर मी ते फ्लॉवर कट करून घेते. आधी ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि आता त्याचे थोडे मोठे मोठे मीडियम साईजचेच आपल्याला काप करायचे.
असं म्हणायला कुठे चालले आनंद त्यांना. पण असे फोटो हल्ली सहज बरं मिळत आहेत आणि असे
तर हे बघा, ह्या पद्धतीने मी सर्व कट करून घेते. असे मोठे मोठे काप करून इथे एकीकडे मी पाणी ठेवलेलं आहे मस्त कढईमध्ये तापत, आणि ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला फ्लॉवर टाकायची आणि फ्लॉवर बॉईल करून घ्यायची त्याच्यामध्ये. तर फ्लॉवर असे पाण्याने कधी गरम पाण्याने धुवायची स्वच्छ, किंवा मग गरम पाण्यात थोडी उकडून घ्यायची, म्हणजे ती नरम पण होते, त्याच्यावरचे कीटकनाशक जे मारलेले असतात ते सर्व निघून जातात. आता मी इथे एकीकडे ती फॉईल फ्लॉवर बॉईल होईपर्यंत इथे मी एक एका भांड्यामध्ये अर्धी वाटी इतका मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. तर अर्ध्या वाटीला म्हणजे त्या निम्म त्याच्या निम्मा इतका आपल्याला मग इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता इथे मी ला आलं आलं आणि लसूणाची पेस्ट केलेली होती, तर ती इथे मी टाकून घेते. इथे मी एक दोन चमचे लाल तिखट टाकून घेते, एक चमचा मीठ टाकलं आहे, थोडी हळद टाकते आणि थोडा नॉ नॉर्मल मसाला टाकून घेते. चवीनुसार तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर ते एकीकडे आपली फॉ फ्लॉवर पण मस्त अशी उकळले उकळलेली आहे. आता ती मी एका मी चाळणीमध्ये ओतून घेते. त्यानंतर इथे मी ते ती थोडी थंड होईपर्यंत इथे आपण पीठ तयार करून घेतो पूर्ण. आता मी ते तीन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे.
आता फ्लॉवर थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आणि हे पीठ आपल्याला अजिबात भे भज्यांच्या पिठांसारखं नाही कालवायचं आहे. थोडं थोडं त्याच्यामध्ये लागतं लागतं नॉर्मल पाणी टाकून मग त्याला मिर मसाला वगैरे मिरची मसाला वगैरे सगळं थोडं थोडं लागलं पाहिजे. या प्रमाणामध्येच आपल्याला ते पीठ असं आपल्याला मॅच करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी सॉस टाकते, एक ते दोन चमचा इतकं सॉस टाकून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसूण बारीक केलेलं होतं ना, त्याच्यात थोडंसं त्या त्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून आणि इथे मी थोडं पाणी टाक ॲड करते याच्यामध्ये, म्हणजे त्याचा जो वास आहे ना तो तो सगळं आपल्या ह्या मिश्रणामध्ये ला लागण्यासाठी टाकून घेतलं मी थोडं पाणी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकदम, म्हणजे सगळा मसाला त्याला लागला पाहिजे फ्लॉवरला पद्धतीने. आता इथे मी आपल्या घरी ब्रेड जे असतात ना, कुठल्या प्रकारचे ब्रेड घ्यायचे आणि ते ब्रेड आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आणि त्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचे आहे फ्लॉवरचे तुक कट केलेले जे तुकडे ते. तर इथं मी कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलंच होतं, तर आपलं तेल पण इथे तापलेलं आहे आणि हे मस्त आता तळून घ्यायचे आपल्याला.
Mama,
असे एक एक करून थोडे थोडे आपल्याला तळून घ्यायचे, मस्त कुरकुरीत होतील या पद्धतीने तळायचे. तर तुम्ही अशी रेसिपी बनवली ना तर आहे ना सगळेच आवडीने खातील आणि कोणी पाहुणे जर आले तर तुम्ही अगदी पटकन अशी ही रेसिपी करू शकतात. काही नाही, आपले जसं भज्यांचं पीठ खाल्लं तर त्या पद्धतीने आपल्याला म्हणजे भज्यांसाठी जे जसं हे मटेरियल घ्यावं लागतं आणि त्या पद्धतीने आपण मैदा वगैरे घेऊन आणि असे हे पीठ घ्यायचं आणि फ्लॉवर कट करून त्याच्यामध्ये टाकायची. ह्या पद्धती प्रकारे तळायचं म्हणजे पाहुणे पण खुश होतील आणि एक रेसिपी पण एकदम छान होईल, नवीन अशी रेसिपी वाटेल या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर. हे बघा किती छान असे कुरकुरीत झाले आहेत. मस्त असं नॉर्मल गॅसवरतीच तळायचे आपल्याला आणि थोडेसे जास्त तळून घ्यायचे म्हणजे ते कुरकुरीत होतील या पद्धतीने. या बघा या पद्धतीने मी सगळेच तळून घेते व्यवस्थित. हे बघा किती कुरकुरीत आणि किती मस्त आपले इथं फ्लॉवर भजे तयार झालेले आहेत. अगदी सुंदर असे लागतात. जसं आता हॉटेलला कसं आपला पनीर पनीर तळून आपले भेटतात किंवा आणखीन वेगवेगळे प्रकार आपल्याला चीज बॉल वगैरे तळून भेटतात, तसेच हे फ्लॉवरची ही एक रेसिपी इतकी सुंदर अशी घरच्या घरी तयार होते. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना. आणि एक सबस्क्राईब.